या तालुक्यातल्या हजारो मुलांना तिथे काम मिळालं, हजारो कुटुंबाचे कुटुंब उभी राहिली, त्यांना आधार मिळाला आणि हे कमीत कमी बंद पडायला निघाले. मला सांगा तुम्ही, यांनी पाच वर्षामध्ये खासदार फंडातून काय काम केलं? आम्ही गावोगावी जातोय, विचारतोय, कुठंच काम नाही. रस्ता केला आमदार फंडातून, पाण्याची योजना केली रमेश साहेबांच्या फंडातून, शासनाकडून. या ठिकाणी जी जी कामं झाली ती ती कामं ही राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून झाली. आणि ह्यांनी काय केलं, एकच उत्तर येतंय, एक हायमास्ट आणि एक पिकअप शीट. मला सांगा, खासदाराचं हे काम असतं का? खासदारांनी काय काम केलं पाहिजे? पवारसाहेब खासदार त्यांनी काय केलं? केंद्रातून निधी किती आणला? काही नाही. मी नको ते त्यांनी उद्योग केले. त्यांनी काय केलं पाच वर्षामध्ये माहिती का? पहिल्यांदा ज्यावेळेस खासदार झाले त्यावेळेस त्यांनी पहिलं छत्तीस गावचं पाणी बंद केलं. आपल्या माहिती मागच्या काळामध्ये उन्हाळी सीझन होता. उन्हाळी सीझनमध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांना पाण्याची आवश्यकता होती, त्यावेळेस त्यांनी ते पाणी सगळे फाटे बंद केले, सगळे कनेक्शन सोडवले आणि पाणी तिकडे माळशिरस सांगोला तिकडे नेलं. आमची न्यायला विरोध नाही, पण ते का केलं? ते मतासाठी केलं, लोकसभेला मतं मिळावीत म्हणून त्यांनी केलं. तिकडचं जसं डोंबलगडची पाळी सुटली, उन्हाळ्याची तीव्रता होती, त्यावेळी सुद्धा बाकीचे फाटे बंद केले आणि त्यांच्या कारखान्याला पाणी नेलं. मी असा लोकप्रतिनिधी असावा का याचा विचार करा. लोकप्रतिनिधी पहिला लोकांचं हित बघितलं पाहिजे, नंतर आपला स्वार्थ. प्रत्येक माणूस स्वार्थ असतो, पण पहिले लोकांचं हित बघितलं पाहिजे. असे उलटे धंदे सगळे केले, कुठलेही एक सरळ काम केलं नाही. आता पाण्याचं मगाशी बाबांनी सांगितलं, उजवाही कालवा वापरता, तर सातत्याने पवारसाहेब टीका करायची. मला त्यांना माहिती नाही देशाचे पंतप्रधान हे पवारसाहेब टीका करायचे. त्यांनी ओळखलं काय झालं, त्यांनी टीका बंद केली. तर टीका करत नाहीत मोदी साहेब, पवारसाहेब टीका करत नाहीत, एक शब्दही बोलत नाहीत. त्यांनी ओळखलं काय झालं ते, त्यांना कधी करायचं? त्यामुळं निश्चितपणे पवारसाहेब बोलताना आपली पात्रता ओळखली पाहिजे. कुणीही काय बोलतंय एक लक्षात घ्या. राजकारण करताना राजकारण हे राजकारण मुद्दा असतं, पण विचार हा जपला पाहिजे. संस्कृती, दादागिरी, दहशत हेच घडलं, आजही तेच घडतंय. तर मला एक सांगायचं, या ठिकाणी पवारसाहेबांच्या पाठीशी महाराष्ट्र उभा करायचा आहे आणि या आमदार उभा करायचा हे लक्षात ठेवा, आणि त्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे. त्यामुळं तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आपण लक्षात ठेवा. या ठिकाणी मी एक शेवटचा दोन मुद्दे सांगतो. या ठिकाणी उत्तर कोरियाची काही माणसं आहेत, हे काही कामाचं श्रेय घेतात. त्यांनी काय केलं, पालखी मार्गाचं श्रेय घेतलं. पालखी मार्ग शासनाकडून होतो, गडकरी साहेबांनी तो केला, त्यांचं श्रेय आहे, त्यांनी त्याचं श्रेय घेतलं. रेल्वेचं श्रेय घेतलं. खरी रेल्वे कोणाला आपल्याला माहिती कोणाला आली, आता पवार साहेबांजवळ रेल्वे आली, खरी गोष्ट आहे. पण त्यांनी त्याचं श्रेय घेतलं आणि सांगितलं दिवसाला एक लाख कोटी, तासाला हजारो कोटी, मिनिटाला आता सेकंदाला सांगायला राहिले फक्त. एवढे थापा मारला काही मर्यादा असते का नाही? काही थापा मारायचे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आपण ओळ माणसं ओळखा. आमच्या समोरचे उमेदवार आहेत, ते म्हणतायत मी शेतकरी साहेबांच्याच काळामध्ये सुरू झाली आणि रामराजे साहेब सभापती असताना ती तिचं काम पूर्ण झालं, त्यामुळे त्याचंही सगळे काही लोक घेत आहेत. दुसरी गोष्ट, आज वसना योजनेमध्ये आपल्या मतदारसंघातील बारा गाव आहेत, अजूनही आपले अकरा बारा गाव ते राहत आहेत. आणि पवार रामराजे साहेब.
ध्यान ठेवणार नाही, पण या महाराष्ट्राचा सह्याद्री चौऱ्याऐंशी वर्षाचे योद्धे माननीय शरदचंद्रजी पवार आपल्या समोर व्यक्त होत आहेत. महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
लाल रस्त्याचा.